हाय हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं आमच्या गल्लीतल्या एका काकूंनी ना हा गवती चहा आणून दिलेला आहे. म्हणजे त्यांच्याकडं खूप मोठं असं त्याचं बेटच तयार झालेलं आहे. तर मग त्यांनी थोडंसं ते म्हणजे काढून टाकलेलं आहे. तर मग त्यांनी मला थोडंसं चांगला चांगलावाला आणून दिलेला आहे. तर इथं मी तो चांगला कट करून घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्यानं धुवून ठेवलेला आहे एका साईडनं. तर काकूंनी गवती चहा आणून दिला ना, तर मग माझी चहा घेण्याची इच्छा झाली. मला प्रचंड गवती चहाचा म्हणजे गवती चहा टाकून ना चहा खूप आवडतो. तर इथं मग मी माझ्यासाठी चहा बनवला आणि माझे सकाळचे कामं आहे ना थोडेफार क्लिनिंग म्हणजे आवरून झालेले आहे जवळपास. आणि देवांश त्याचे पप्पा दोघंही स्कूलमध्ये गेलेले आहे. थोडंसं आज उशीर केला मी व्हिडिओला. तर इथं आहे ना सगळं आवरून झालेलं आहे, म्हणजे ट्रॉल्याही आवरून झालेलं आहे, डबे ते सगळं आवरून घेतलेलं आहे. थोडीशी म्हणजे क्लिनिंगच करून घेतलेली मी थोडीशी श्रावण महिन्याची. तर इथं हे फ्रीजचं कव्हर आणि ते स्वच्छ करायचं होतं, म्हणजे तेच करायचं राहिलेलं आहे. आणि काल आहे ना बाजार आणलेला होता, तर तोही मग मी निवडून ठेवलेला आहे. म्हणजे आतला जो भाग आहे ना फ्रीजचा, तर तो मग मी रात्रीच आवरून घेतलेला आहे. तो काही मी म्हणजे शूट नाही केला. तर ते आतलं सगळं आवरून झालं होतं, पण वरची साईड आहे ना म्हणजे आवरायची राहिलेली होती. आणि हे फ्रीजवरले कवर आहे ना, तर ते पण मला स्वच्छ धुवून घ्यायचे होते. तर मग इथं मग मशीन पण थोडीशी क्लीन करून घेते. मशीन आहे ना, जेव्हा मशीन लावलं जाते ना, तर तसं मग मी ते स्वच्छ करून घेत असते, म्हणजे जेव्हाच्या तेव्हा. पण मशीन आहे ना मी जास्त काही लावत नाही. ज्यावेळेस जास्त कपडे असले, बेडशीट, टॉवेल, तेव्हाच मग ती लावल्या जाते. तसे दररोजचे कपडे मग मी हातानंच धुते. तर इथं माझा फ्रीज आणि मशीन आहे ना पुसून झालेली आहे. तर हा फ्रीज माझ्या लग्नातलाच आहे, तर त्याच्यामुळं तो छोटा आहे, म्हणजे खूप त्याला आता 16-17 वर्ष झालेले आहे ना, तर तो अजून चांगला आहे. तर चला मी आता जिथल्या तिथं त्या वस्तू ठेवून दिलेल्या आहे, म्हणजे फ्रीजवर जे ठेवलेलं होतं आणि दुसरं काहीच नाही फ्रीजवर. हा एक छोटासा प्लॅन्ट टेकवलेला आहे आणि देवांशले खोकला येत होता ना, तर मग ती खोकल्याची बॉटल तिथं ठेवलेली आहे. तर काल तूप बनवलं ना, तर ते तूप तसंच होतं, तर ते बघा ते घट्ट झालेलं होतं. तर मी आता ते थोडंसं गरम करून घेते आणि डब्यामध्ये भरून ठेवते. एखाद्या दिवशी काय होतं, आपल्याला आहे ना कामाचा कंटाळा येतो, म्हणजे आपलं मन आहे ना थकल्यासारखं होतं. मन थकलं म्हणजे आपलं शरीर थकतं. तर मग म्हणजे असे कामं करण्याचा मूडच नसतो. तर काल तसंच झालेलं आहे. तूप करून ठेवलं, पण ते म्हणजे डब्यामध्ये ओतून ठेवायचं मनच नव्हतं होत, म्हणजे त्या कामाला वेळ काही लागणार नव्हता, पण मग माझी इच्छाच नव्हती होत ते असं ओतून ठेवायची. तर मी झाकण ठेवून तसंच ठेवून दिलेलं होतं. असं तुमच्यासोबत पण होतं का हे मला नक्की सांगा. काल जो भाजीपाला आणलेला होता ना, तर तो निवडून ठेवला. तर इथं चवळीच्या शेंगा, लसण सोलून ठेवलेला आहे, अद्रक चिरून म्हणजे अद्रकीचे तुकडे करून ठेवलेले आहे, एक डाळिंब सोलून ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आता गवती चहा, लिंबू, हा जो बॉक्स आहे ना, म्हणजे याच्यामध्ये असं खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या वस्तू बसतात. अशा खूप साऱ्या नाही जास्त म्हणजे, पण मग थोडं थोडं जे असतं ना आपण आणलेलं अद्रक, लिंबू, एखाद्या वेळेस आपण सांबारसुद्धा कट करून ठेवू शकतो. तर अशा वस्तू त्याच्यामध्ये खूप छान बसतात. खूप छान डब्बा येतो, म्हणजे बॉक्स येतो. तर इथं मग तूप गरम झालेलं होतं, तर इथं मग मी ते भरून ठेवलेलं आहे. तर आपला विषय चालला होता की सगळ्यांनाच म्हणजे असं एखाद्या दिवशी काम करण्याचा मूड नसतो का? तर तसं काय होतं, आपल्याला आपलं मन थकलेलं असतं ना, तर मन थकल्यामुळं शरीर पण असं थकल्यासारखं होतं. म्हणजे आपलं मनच नाही होत काही कामं करायचे. आपल्याला असे नकोसे करावेसे वाटतात एखाद्या दिवशी कामं. आणि ज्या घरी राहणारे असतात, ज्या हाऊसवाईफ असतात ना, तर त्यांना तेच कामं असतात. म्हणजे घरात झाडझूड करणे, पोछा मारणे, किचनमधले कामं. तर एखाद्या दिवशी आपल्याला ते कामं नकोसे करावेसे वाटतात. असं वाटतं हे आता कामं करूच नाही. तर त्या दिवशी काय करायचं मग आपण आपल्या आवडीचं काम करायचं. बऱ्याच जणांना गाणे ऐकायला आवडतात, बऱ्याच जणांना ड्रॉइंग करायला आवडते, बऱ्याच जणांना झाडाची कामं करायला आवडतात, बऱ्याच जणांना फिरायला जायला आवडतं. म्हणजे प्रत्येकाची आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात, सगळे सारखे नसतात. तर त्या दिवशी मग काय करायचं, आपल्या आवडीचंच काम करायचं. तर माझ्यासोबत मलाही एखाद्या दिवशी असं मन थकल्यासारखं झालं ना, तर मग मी काय करत असते, माझ्या आवडीचे कामं करत असते. म्हणजे मला मग झाडांचेच कामं करायला आवडतात. तर आणि तो जो वेळ असतो ना, तर तो वेळ मग मी असं झाडांच्या सोबत म्हणजे त्यांच्या सान्निध्यात तो घालवत असते. असं काही झाडांचे सुकलेले पानं, वाळलेले पानं ते काढून घेत असते. झाडांना पाणी टाकत असते. त्या झाडांना थोडंसं म्हणजे खाली घेऊन त्यांना त्यांचे थोडंसं माती उकरत असते. असं मग मी थोडासा तो वेळ आहे ना, तेवढा वेळ त्या त्या कामात घालवते. तर ते काम जर आपण केलं ना, तर आपण डबल असं चार्जिंग झाल्यासारखं होतो. म्हणजे आपण चार्ज होतो, आपल्याला म्हणजे उत्साह येतो, परत कामं करण्याची म्हणजे एनर्जी येते. तर मग मी तसंच म्हणजे मला थकल्यासारखं झालं ना एखाद्या दिवशी, तर मग मी असंच करते, झाडांच्या अवतीभोवती राहते, झाडांची कामं करते. आता मधात एक दोन दिवस तुम्हाला व्हिडिओ आले नाही, तर मग मी काय केलं, मला असं मन नव्हतं होत माझं व्हिडिओ बनवण्याचं, थकल्यासारखं झालं होतं मला. तर मग मी 2-3 दिवस ते झाडांचेच कामं केले. असं कुंड्यांना कलर दिला, कुंड्या इकडच्या तिकडं ठेवल्या, काही झाडं नवीन आणले ते लावले. म्हणजे असं थोडंसं मग ते आपण त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स होऊन जातो म्हणजे त्या वेळेमध्ये. आणि मग आपल्याला काय होतं, चार्ज झाल्यासारखं होतं आपण थोडंसं, परत मग आपण आपल्या रेग्युलर कामामध्ये येतो. आपण आपल्या आवडीनिवडीसुद्धा जपणं खूप जरुरी आहे. म्हणजे आपल्याला जे कामं करायला आवडतात ते जरूर करायचे, कारण हे मुलं बाळं, संसार, नवरा हे आपल्या जबाबदाऱ्या आहे. तर आपण त्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो, पण आपल्या आवडीनिवडी आपण विसरून जातो. तर आपण तसं नाही करायचं, म्हणजे जास्त नाही पण कधीतरी केव्हा तरी आपल्याला जसा वेळ भेटेल तसा आपल्या आवडीनिवडी जपायच्या. बऱ्याच जणांना प्रत्येकाची आवडीनिवडी वेगळ्या असतात. प्रत्येकाचं कसं आहे, कोणाला मैत्रिणींसोबत जास्त वेळ घालवायला आवडतो, मैत्रिणींसोबत फिरायला जायला आवडते, कुणाला म्हणजे बाजारात जायला आवडते, तर कुणाला शॉपिंग करायला आवडते, तर कुणाला भांडेच घ्यायला आवडते. म्हणजे असं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तर चला इथं हे झाडंसुद्धा मागचे जे झाडं होते ना, तर इथं पण एक नवीन गुलाब लावलेला आहे, तर त्याला पण छान कळी आलेली आहे. तर चला इथं या झाडांनाही मी थोडंसं पाणी टाकून दिलेलं होतं. आता काय होतं आहे सध्या एवढं कडक ऊन तापून राहिलं ना, तर मग झाडं पण असे सुकल्यासारखे होतात. आणि इथे सीताफळाचं झाड आहे ना, तर त्याला पण असे खूप सारे सीताफळं लागलेले आहे. आता कसं सध्या तरी काय होतं आहे, कोणत्याही सीझनमध्ये काही येतं आहे. पहिले सीताफळं कसे ज्या सीझनमध्ये यायचे त्याच सीझनमध्ये यायचे. तर ह्या झाडाला म्हणजे खूप सारे सीताफळं लागलेले आहे. मला तर ते पाहूनच नवल वाटलं. तर मग इथं तुम्हाला पाहिलं असेल तर इथं हे जे झाडे लावलेले मी, तर त्या म्हणजे माझं लक्षच नव्हतं. तर तिथे ना एवढं म्हणजे कोरडं झालेलं होतं, म्हणजे अशा भेगा पडल्या होत्या, म्हणजे गरमीमुळं, म्हणजे ऊन तापून राहिलं ना तर त्याच्यामुळं. तर मग मी सगळ्या झाडांना आहे ना चांगले 2-2 मग्गे पाणी देऊन दिलेले आहे. हे नाही जास्त म्हणजे हे झाले, पण ते खाली जमिनीतले झाडं होते ना, तर त्याला अशा एकदम भेगाच पडल्या होत्या. तर कॅट आलेली होती, तर देवांश म्हणे की तू त्या कॅटला दूध दे. ही कॅट इथं आमच्या घराच्या अवतीभोवतीच असते. मागचं जे लिंबोणीचं झाड आहे ना, तर त्या लिंबोणीच्या झाडाखाली जी सावली असते ना, तर तिथं ती कॅट बसलेली असते. तर मी एखाद्या वेळेस काय करत असते, असा पोळीचा तुकडा असला म्हणजे पोळी असली तर मी थोडीशी नेऊन टाकत असते, तर ती मांजर आहे ना ते खाऊन घेते. पण देवांचं म्हणणं होतं तिला दूधच दे. तर इथं मग मी तिला एका कपामध्ये दूध दिलं. तर देवांश बा कसा बसलेला आहे आणि ती कॅट पण अशी घरच्यासारखी झालेली आहे ना, तर ती कॅट पण त्याला न घाबरता तिथं दूध पित होती. म्हणजे प्राण्यांचंही बघा, जे लोकं जास्त आपल्या अवतीभोवती असतात, आपण त्यांना पाहतो, तर ते प्राणी घाबरत नाही. तर ती कॅट पण मस्त दूध पित होती, देवांश बसलेला होता. तर चला इथे ना काकडीचे म्हणजे थालीपीठ बनवायचे होते. तर इथं मग मी काकडी पटकन स्वच्छ धुवून घेतली, कट करून घेतली मागचं आणि पुढचं देठ, आणि इथं लगेच मिक्सरला म्हणजे मिक्सरचा तो पॉट आहे ना त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. म्हणलं हाताना खिसण्यापेक्षा असं वाटलं होतं की खिसणीनं खिसू, पण मग म्हटलं त्याच्यात 5-10 मिनटं चालले जातात. आणि इथं याच्यामध्ये कसं एका सेकंदाचंच काम आहे, सेकंदामध्ये पटकन लगे खिसून झालेलं आहे. तर इथं हे बघा एकदम मस्त असा खीस तयार झालेला आहे. तर इथं थालीपीठसाठी जे साहित्य लागणार होतं ना, तर ते इथं मग मी काढून घेणार होती, म्हणजे कट करायचं होतं. तर इथं मग मी एक टमाटर घेतलेलं आहे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं डाळिंबसुद्धा टाकणार आहे. चांगली छान टेस्ट येते, थोडंसं खट्टं मिठ्ठं. तर इथं खूप सारा असा सांबार घेतलेला आहे. सांबार कसा सध्या मार्केटमध्ये खूप फ्रेश असा सांबार भेटतो आहे ना, तर मग मी इथं जास्तीचा सांबार घेतलेला आहे. आणि जे खिसून घेतलेली काकडी होती ना, तर ती एका म्हणजे याच्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर इथं मी त्याच्यामध्ये थोडेसे मिक्स कणिक टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये मी इथं गव्हाचं कणिक घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी बेसन पीठ ॲड केलेले आहे जवळपास 2 चमचे. थोडेसे सगळे कणिक टाकून थोडंसं थालीपीठ बनवणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं ज्वारीचं पीठसुद्धा घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना 2 चमचे आपलं तांदळाचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आणि एवढं सगळं पीठ ॲड करून त्याच्यानंतर हे सगळं कट करून घेतलं, ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलं. त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा ॲड केला, लसण ठेचून घेतलेला आहे, इथं थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि टमाटरसुद्धा कट करून घेतलेलं आहे, सांबारसुद्धा कट करून घेतलेला आहे. तर हे सर्व मी त्याच्यामध्ये टाकून दिलेले आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना थोडेसे तीळसुद्धा ॲड केले, थोडेसे नाही थोडे जास्तच केले, म्हणजे जवळपास पोहे खायच्या चमच्यानं 2 चमचे त्याच्यामध्ये तीळ ॲड केलेले. तर त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी मसाले टाकून घेते. त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, त्याच्यामध्ये थोडासा जो मसाला बनवलेला आहे घरीच तो टाकलेला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे धनिया पावडर ॲड केलेली आहे आणि थोडंसं जिरं, ओवा आणि तिखट थोडंसं कमी टाकलेलं आहे, कारण मग देवांश खाणार नाही ना, तर मग त्याच्यामुळं थोडंसं कमी टाकलेलं आहे, कारण देवांशला तर खूप आवडले. देवांशनं मस्तपैकी दीड असं थालीपीठ खाल्लेलं आहे, तर प्रचंड आवडलं. त्याच्यानंतर मीठ थोडंसं म्हणजे व्यवस्थित टाकायचं, त्याच्यामुळं काय होते चव छान येते. त्याच्यानंतर मग मी काय केलं, मीठ ते सगळं मसाले ॲड करून आहे ना ते असे हाताच्या साहाय्यानं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण काकडीला पहिलेच ऑलरेडी जास्त पाणी असतं. तर मग त्याच्यामध्येच आहे ना हे असं थोडंसं भिजून घ्यायचं, वाटल्यास ते तुम्हाला जर वाटलं तरच त्याच्यावरती पाण्याचा शिपका मारायचा, नाही तर त्या काकडीच्या पाण्यामध्येच ते म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मी लगेच म्हणजे 5-10 मिनटं ठेवलं एका साईडनं, मी तोपर्यंत खिचडी लावून दिलेली आहे. देवांचे पप्पा म्हणे थोडीशी खिचडीसुद्धा बनव माझ्यासाठी, म्हणजे मी एकच थालीपीठ खाणार आणि थोडीशी खिचडी खाणार. तर मग एका साईडनं मी खिचडी लावली, तोपर्यंत ते कणिकसुद्धा सेट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तर इथं मी काय केलं, एक रुमाल असतो ना कॉटनचा, तर तो घेतलेला आहे. तो चांगला ओलसर करून घ्यायचा, म्हणजे चांगला ओला करायचा, पाण्यामध्ये बुडून घ्यायचा आणि पिळून घ्यायचा आणि त्याच्यावरती असं हे थालीपीठ हाता म्हणजे आपल्या बोटाच्या साहाय्यानं थापटून घ्यायचं. तर थोडंसं पाणी लावायचं त्याला अधूनमधून आणि असं आपल्याला जेवढ्या साईजचं बनवायचं आहे तेवढ्या साईजचं ते बनवायचं. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की असं आम्हाला बनवता येत नाही कॉटनच्या कपड्यावरती, नाही बनवलं जातं, फक्त तुम्ही तो कपडा आहे ना चांगला ओलसर करायचा. तर इथं मग मी चांगलं थापटून घेतलेलं आहे. तर इथं देवांश बघा मधामधात पाहायला येत होता, झालं का झालं का, आणि इथं कुकर म्हणजे हे सुद्धा लावून दिलेले आहे खिचडी. तर चला मी आता हे थालीपीठ आहे ना तव्यावरती टाकते. आपण जेव्हा ते थालीपीठ थापटून घेतलं ना तर पहिले तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि आरामात त्या म्हणजे थालीपीठ त्याच्यावरती सोडायचं आणि कपडा आरामात असा ओढायचा, म्हणजे इझिली ते वरती निघून येतो कपडा. एकदम सोप्या पद्धतीनं केलं जातं. बऱ्याच जण मेन कापडावर करतात पण ते व्यवस्थित होत नाही मेन कापडावरचे, कारण आपण ते मेन कापडाची म्हणजे तव्यावरती टाकू शकत नाही ना, कारण ते त्याला चिपकून जाणार. पण तुम्ही असं कपड्यावरती थापटून ना ते आरामात थालीपीठ ना तव्यावरती टाकले जातात. तर इथं देवांशले डाळिंब खायचं होतं, तर तो इथं मग थोड्या वेळ ते होईपर्यंत डाळिंब न्यायला आला होता. तर तो दाखवत होता, हे बघा मी डाळिंब घेतलेले. तर चला इथं मी म्हणजे थोडंसं त्याच्यावरती ना झाकण ठेवायचं, त्याच्यामुळं काय होतं ते लवकर असे शिजल्यासारखे होतात, कारण ते थोडेसे जाडसर बनवले जातात ना. आणि कोणतेही पदार्थ असं झाकण ठेवलं ना तर लवकर शिजतात. तर इथं मग मी त्याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं, तर खालची बाजूने एकदम मस्त अशी खरपूस झालेली होती. तर इथं थोडंसं मी तेल माझ्याच्यानं जास्त झाल्यामुळं थोडंसं ते असं करपल्यासारखं म्हणजे ते एकदम खरपूस झालेलं होतं, तर ते लवकर निघतच नव्हतं. तर इथं मग मी कमी गॅसवरच हे सहसा भाजायचे, त्याच्यामुळं म्हणजे लवकर असे ते खरपूस होतात. तर चला इथं मग मी हे असे पटपट बनवून घेते आणि देवांशला देते. तर चला मग. तर इथं मी हे थालीपीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि हे बघा एकदम मस्त असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. टेस्ट तर एकदम भारी आली होती. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे काकडीचे थालीपीठ इतके छान आहे. म्हणजे आपल्याला हेल्दी जर नाश्ता करायचा असला ना तर हे एकदम छान ऑप्शन आहे. तर त्याच पद्धतीनं दुसरासुद्धा बनवून घेतलेला आहे. त्याच्यावरती तर त्याच पद्धतीनं झाकण ठेवलं आणि इथं परत मग म्हणजे जास्त तर काही बनवली नाही, मी 4-5च बनवले होते. तर इथे हे बघा देवांश आला पण होता. तर थोडंसं मी थंड होऊ दिलं, म्हणजे गार होऊ दिलं, एकदम गरम होतं ना, तर मग गार होऊ दिलं आणि त्याला दिलं. तर छान खाल्लं त्यानं, आवडीने खाल्लं तोडून तोडून. त्याला म्हटलं थोडंसं त्याच्यासोबत श्वास घे, पण तो नाही म्हटला मला, मला नको म्हणतो श्वास. तर इथं मी एवढे थालीपीठ बनवून घेतलेले. तर चला आता आम्ही जेवणं करतो. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी. श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना बाय बाय.